आले बघ, चालू कर. हरी हरी हरी. चालू झाले बघ. इकडे इकडे.
बरोबर चांगला.
हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हरी हरी. रामकृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण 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 हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओठासनी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा. सर्व सुखांचे आर बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा. राहो आता हेची ध्यान डोळा मन हे लंपट, कोंडू कोंडू धरीन जीवे देह भावे हा पूजिन. होईल येणे कळसा आले स्थिरावले अंतरी, कोंडू कोंडू धरीन जीवे देह भावे हा पूजिन. तुका मने गोचरिया विठोबा पाया पडू द्यावा, कोंडू कोंडू धरीन जीवे देह भावे हा पूजिन.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
तो हायसच काय
हरी हरी. सुंदर ते ध्यान उभा विठेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निर
निरंतर हेची ध्यान.
कर कुंडले तळपती श्रवणी,
कणिक स्वभावने विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
पाहिलसे मुख्य आवडीने.
तुळशीहार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान.
देवाची हे द्वारी उभा क्षण भरी,
ते मुखे जाई साधलेल्या.
हरिमुखे मना हरिमुखे मना,
पुण्याची गणना कोण करी.
देवाची हे द्वारी चौवेदी जाण साई शास्त्र कारण,
पुराण
मंथुने नवनीता तैसगे अंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन, ज्ञानदेवा पाट हरिया वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी, त्रिगुण असार निर्गुण हे सार, सार विचार हरिपाठ, सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय, अव्यक्त निराकार नाहीच्या आकार, देथुनी चराचर हरिसी भजे, ज्ञानदेवा ध्याने रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी, भाविविन भक्ती भक्तिविन मुक्ती, भाविविन शक्ती बोलू नये, कैसेने दैवत प्रसन्न त्वरित, उगाराही निवांत सिनशिवाया, सायास करिसे प्रपंच दिनिसी, हरिसी न भजसे कवन्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटतील धरणे प्रपंचाचे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे.
पुण्याची गणना कोण करी. सार सार विचार हरिपाठ. हरी मन व्यर्थ जाये. पुण्याची गणना कोण करी. भरविन शक्ती बोलू नये.
योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कळणे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिसल्या विन प्राप्त, पूजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधू ज्ञानदेवा कोडी संगती सजनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी, पर्वताप्रमाणे पातक करणे, वजडे पहोणे अभक्तासी, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैवहत, अनंत वाचाळ बरळती बरळ, तया कैचा गोपाळ पावे हरी, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी, संताची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती एने पंथी, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन बाटले, नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवन कळा, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी, विष्णुविन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे, उपजोनी करंता ज्ञानद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसी होय, द्वैताची झाडणे गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडील नामे, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण जय जय राम कृष्ण. त्याच्यामध्ये ते सरळ ठेवू पूर्ण दिसेल चेहरा माझा, चेहरा दिसणार तर ते बंद करतो हॉस्पिटल, हॉस्पिटलमुळे ते व्हायला दिसतं.
सरळ
ते सरळ आहे की नाही चेहरा दिसावा माझा.
दिसायलंय हो महाराज.
दिसणार चले रे, हलू नका, हल्लं तर ते जाते मग सगळं तुमचं. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी मुख तो नर पापिया, हरिसी न धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव मने नाम जपा हरीचे, परंपरा त्यांचे कुळशोध. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. सब हरि उच्चारणी अनंत पापरासी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरि उच्चारण मंत्र पयागाध, पळेभूत बाधा भेने ते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे न सिद्धी, वायाची उपाधी करीशी जना. भाव बळे आकळे यरविना कळे, हरतळी आवळे तैसा हरी. पर्याचा रवा घेत भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव मने निवृत्ती निर्गुण, वेदले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीचे समसुखे विन, न साधिल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एकाकीशी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी अवघीच उपाधी, जौत्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रम्य समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनत्रासे तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र शिवाचा, म्हणते जीवाच्या तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी वेळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवाचे ते हरिपाठी नेमा, दिल्या जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दस दिशा आत्मा राम. हरिमुखे मना हरिमुखे मना, जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपनीला अमुक, चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. मात्र पित्र भ्रात्रा सर्वत्र पार, चतुर्भुज नर होऊन ठेला. ज्ञानगुड गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने सिद्धले माझ्या हाती. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन समजणे नेने काही. तया नरा लादले वैकुंठ जोडले, सकळे घडले तीर्थाटन. मनोमार्गी गेला तो.